काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांचं शिरोळ तालुक्यावर विशेष लक्ष आहे. त्यांची कळ काढून चालत नसल्याचं शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने यांनी निमशिरगाव येथील जाहीर कार्यक्रमात सांगितलं. यावरून खासदार माने यांनी सतेज पाटील यांचा धसका घेतल्याची चर्चा बुधवारी दिवसभर सोशल मीडियात सुरू होती. जिल्ह्याच्या राजकारणात काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांची ताकद मोठी आहे. सर्व तालुक्यात त्यांचे गट असल्यानं जय पराजयाचं गणित ते बिघडवू शकतात. अलीकडील 5 वर्षात त्यांनी जिल्ह्याच्या राजकारणावर चांगलीच पकड निर्माण केली आहे. त्यांना अंगावर घेणं हे सर्वपक्षीय नेते टाळतात. मंगळवारी निमशिरगाव येथे डॉक्टर रत्नाप्पा कुंभार यांच्या पुतळ्याचं अनावरण ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते झालं. महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबरच महायुतीचे नेतेही उपस्थित राहिल्यानं फटकेबाजी ऐकायला मिळणार हे निश्चित होतं. खासदार माने यांनी शरद पवार यांची स्तुती करतानाच सतेज पाटील यांच्याबाबतही वक्तव्य केलं. सतेज पाटील यांचं शिरोळ तालुक्यावर विशेष लक्ष आहे, त्यांची कळ काढून चालत नाही असं विधान केलं. सतेज पाटील यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत आमचं ठरलंय असं जाहीर करून संजय मंडलिक यांना विजयी केलं. शिवसेना उबाठा नेते आदित्य ठाकरे यांच्या कोल्हापूर दौऱ्यात त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक बोलावून आगामी निवडणुकीची दिशा स्पष्ट केली. याची धास्ती खासदार माने यांनी घेतल्याची चर्चा सोशल मीडियातून सुरू होती. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.
सन्मान्य माझ्यानंतर त्यांचं भाषण असल्यामुळं बंटी साहेब हे सातत्यानं शिरोळ तालुक्यावर विशेष लक्ष ठेवून असतात, त्यामुळं फार त्यांची कळ काढून चालत नाही. ते आमचे मार्गदर्शक आदरणीय बंटी पाटील साहेब.